नमस्कार, विद्रोही सागर न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी राजू रोजेकर. आपण आलेलो आहे सिल्लोड तहसील कार्यालयासमोर. तर सिल्लोड तहसील कार्यालयासमोर आज धरणे आंदोलन चालू आहे. संपूर्ण आंबेडकरी संपूर्ण आंबेडकरी आणि संविधानप्रेमी समाजाकडून या धरणे आंदोलनाचे आयोजन केलेले आहे. देशाचे गृहमंत्री असलेले अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी वक्तव्य केलं होतं की जे की संपूर्ण भारताचे आंबेडकरी समाज संविधानमध्ये.
खरोखर बऱ्याच वेळेस आपण ऐकत होतो की घटना बदलणार आहेत, घटनेसाठी आम्ही चारशे पार करणार आहोत आणि त्याच्यामध्ये बऱ्याच जनतेनं सावध भूमिका घेऊन सनी त्यांचे चारशे पार होऊ दिले नाही, परंतु त्यांचा अजेंडा काही छुपा राहिलेला नाही. आंबेडकरांच्या विषयी एक फॅशन म्हणतात, परंतु आंबेडकर हे फॅशन नाही. आंबेडकर हे इथल्या बहुजनाचं, दलिताचं, अनुसूचित जाती जमातीचं, आम्ही तर देवाला मानत नाही, पण त्याच्यापेक्षाही काही महान असेल, त्याच्यापेक्षा असा हा महान व्यक्ती आहे. आणि अशा प्रकारचे जे फॅशन म्हणणारे गृहमंत्री, या देशाचे गृहमंत्री खरोखर म्हणजे एक नरसंहार आणि त्यातल्या त्या तडीपार असा हा गृहमंत्री या देशाचा, याला या पार्टीतूनच काय या देशातून हाकललं पाहिजे. ज्यावेळेस ते अशा प्रकारचे बोलत होते त्याच्या पाठीमागे आपल्या राज्यसभेचे खासदार छत्रपती संभाजीनगरचे ते बसलेले होते, त्यांचा जर चेहरा पाहिला तर ते थोडे हसत होते, तेही एक बहुजनाचेच आहे. मग असे अनेक प्रकार असतील. आज आपण जे भाषण करतोय, विशेषतः मी इथल्या आपल्या सर्व एकमेकावर टीका करण्याची वेळ नाहीये, पण खरोखरच आज आपल्याला जागृती करावं लागेल. ही नुसती एकट्या एका समाजात नाही, एस सी एस टी मध्ये नाही, बहुजनामध्ये जागृती करावं लागेल की जर हे संविधान गेलं तर आपलं काय होईल. जे हे लोक, हे मनुवादी विचार हे परत जर अंमलात आले तर खरोखरच हा मानव समाज किंवा जे बाबासाहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य यासाठी घातलं, झिजले आणि हे मनुवादी विचार बदलण्याचं काम केलं, हे पुढे राहतील का? म्हणून एका एका कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की आपण समाजाचं स्ट्रक्चर म्हणजे बेसिक एक पक्क झालं पाहिजे आणि विशेषतः इतर समाजामध्ये सुद्धा की आपल्या घटनेचं जे बाबासाहेबांनी घटना दिली त्या घटनेचं या मानव समाजाला, या देशाला, या लोकशाहीला किती परिपूर्ण किंवा किती महत्वाचं आहे अशा प्रकारचे आपण विचार केले पाहिजे. आणि एकच सांगतो की अशा गृहमंत्र्याला हकलपट्टी झाली पाहिजे, याचा निषेध झाला पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीने याला बाहेर काढलं पाहिजे, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
अमित शहाने जे आहे तर बाबासाहेब आंबेडकर बद्दल जे आहे तर जे चुकीचा बोलला त्याच्या या ठिकाणी मी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे प्रथम जे आहे तर निषेध करतो. मित्रांनो, ज्या प्रकारे जे आहे तर या चौदा चौदा वर्षामध्ये जे आहे तर देशामध्ये भाजप आणि आर एस एसची सरकार आलेली आहे. या सरकारने जे आहे तर चौदा वर्षामध्ये जे आहे तर दलित असतील, मुसलमान असतील, आदिवासी असतील यांना त्रास देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. वेळोवेळी यांनी जे सांगितलेलं आहे की आम्हाला संविधान बदलायचं आहे आणि संविधान बदलण्यासाठी जे आहे तर आम्ही सत्तेमध्ये आलेलो आहोत असा जे आहे तर भाजपचे जे आहे तर आर एस एसचे नेते मंडळी सांगतात. परंतु आज मला जे आहे ते इथे सांगायचं आहे, इथे सगळे दलित आणि मुस्लिम समाजाचे लोक आहेत आणि शाहू फुले आंबेडकर यांना मानणारे आपण लोक आहोत. परंतु आपल्या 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 हातामधून इथे तर चूक होऊन जाते. आपण ज्या पाच वर्ष जे आहे तर जे मनुवादी जे मनुवादी शक्ती आहेत, जे आर एस एस आणि भाजप आहे, याला जे आहे तर आपण जे आहे तर खतपाणी खतपाणी घालण्याचं काम या ठिकाणी या ठिकाणी आपण करतात. एका ठिकाणी आपण म्हणतो की आम्ही आंबेडकरीवादी आहोत, फुलेवादी आहोत, शाहूवादी आहोत, परंतु आपण मी जे आहे तर शाहू फुलेचे आंबे विचार सोडून ज्या.